प्रिय मतदार बंधू भगिनींनो, बीड विधानसभा मतदारसंघातून माझा मुलगा Dr. yogesh kshirsagar लढवत आहे. त्याला भरघोस मताने निवडून द्या. बीड शहरवासियांना विनंती करतो की विकासासाठी माझ्यासोबत आपण राहिलात त्याप्रमाणे योगेशला मतदान करून सहकार्य करावे. सर्व धर्म समभाव या भावनेतून योगेश काम करतो आहे. आतापर्यंत शहरात एक सहा कोटीपेक्षा जास्तीचे कामे योगेशच्या मार्फत होत आहेत. माझ्या काळात बीड शहरातील ऐंशी टक्के सिमेंट रोड झालेले आहेत. उर्वरित सुरू आहे. Kalikanagar canal road, Imampur road, मोंढ्यातील road, हॉस्पिटलमधील road, Subhash road, शहरात यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, बेघर निवारागृह, तालुका स्टेडियम, महापुरुषाचे पुतळे, छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, अहिल्याबाई होळकर सभागृह, तेथे महिला बचत गटांना गाळे दिले. खासबाग फ्रूट मार्केट उभारणे, अमृत अटल पाणी पुरवठा योजना पूर्वत्वास नेलेली आहे. महिला बचत गटांना अर्थसहाय्य केले. बीड शहरात बाराशे गट स्थापन केले आहे. पंतप्रधान व रमा आवास योजना राबवली. शहरात वृक्षारोपण केले, गार्डन उभारले. बहिरवाडी परिसरात पंतप्रधान आवास योजनेचे अपार्टमेंट पूर्ण झालेले आहे. मराठा भवनाला जागा दिली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी ठराव मांडणारी बीड बीड ही पहिली नगरपालिका, महाराष्ट्रात पहिली नगरपालिका. आपण माझ्यावर विश्वास ठेवला. गेली पंचवीस तीस वर्ष आपण प्रेम केले, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. बीड शहर हे माझे मी माझे घर मानतो. गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर योगेश सारिका सामाजिक काम करत आहेत. मी केलेल्या कामाची पावती म्हणून घड्याळ या योज निशाणीवर बटन दाबून योगेशला निवडून द्या ही विनंती करतो. धन्यवाद.
माझं मत घड्याळाला, लाडकी बहीण योजनेला, माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला. लाडक्या बहिणीनो मतदानाला, जिंकून देऊया घड्याळाला. बीडच्या भावांनो चला चला, जिंकून देऊ डॉक्टर साहेबांना.